दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
अणुस्कुरा घाटातील दरड हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू, दुचाकीसह छोट्या चारचाकी कारची वाहतूक सुरू. पाऊस नियमित सुरू होण्याआधीच राजापूर तालुक्यातील अणुस्कुरा घाटात गुरुवारी रात्री दरड कोसळली आणि कोल्हापूरकडे जाणारा हा घाट बंद झाला. शुक्रवारी दुपारपर्यंत येथे ब्लास्टिंगचे काम युद्धपातळीवर सुरू असले तरी अजूनही पूर्ण मार्ग मोकळा झालेला नाही. दरम्यान शुक्रवारी दुपारनंतर दरडीचा काही भाग हटवण्यात यश आल्याने घाटातून दुचाकी व चारचाकी कारची वाहतूक सुरू करण्यात आली आहे. गेली अनेक वर्षे पावसाळ्यात दरडी कोसळणारा मार्ग अशीच अणुस्कुरा घाटाची ओळख आहे. राजापूर तालुक्यातून कोल्हापूरला जाण्यासाठी हा जवळचा मार्ग आहे. गुरुवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास या घाटात अणुस्कुरा गावाच्या पहिल्याच वळणावर भलीमोठी दरड रस्त्यावर आली आणि मार्ग बंद झाला. दरड मोठी असल्याने सकाळपर्यंत मार्ग बंद राहील हे आधीच जाहीर करण्यात आले. ब्लास्ट करून दरड फोडण्याचे काम सकाळपासून अखंडितपणे सुरू आहे. जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावर आलेली मातीही हटवली जात आहे. मात्र दुपारपर्यंत रस्ता पूर्ण मोकळा झाला नव्हता. दुपारनंतर रस्त्यावर पडलेल्या या दरडीचा काही भाग ब्लास्ट करून हटवण्यात यश आल्याने घाटातून एकेरी दुचाकी व चारचाकी, छोट्या कारची वाहतूक सुरू करण्यात आल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता स्वप्नील बावधनकर यांनी दिली आहे. मात्र अजूनही बराचसा दरडीचा भाग शिल्लक असल्याने ही दगड ब्लास्ट करून फोडण्यात येणार आहे. परिणामी वाहतूक पूर्ववत होण्यास शनिवार दुपारपर्यंतचा काळ जाण्याची शक्यताही बावधनकर यांनी वर्तवली आहे.
सध्या रस्त्याची एक बाजू साफ करून दुचाकी व चारचाकी छोट्या कारची वाहतूक सुरू करण्यात आली आहे. शनिवारी सायंकाळपर्यंत हे काम पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे तोपर्यंत या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी अन्य मार्गाचा वापर करण्याचे आवाहन सार्वजनिक बांधकाम विभाग राजापूर यांनी केले आहे.
हम्म. काय ठेवून आली? हो. मला आधी माहिती असतं मी आणलं असतं ना.
No. 1 Nirdhar News, Rajapur.